आपण पाहत आहात इन गोवा चोवीस येथील बोडगेश्वर मंदिरासमोरील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे दुचाकी घसरून नेरू येथील ज्येष्ठ नागरिक दाम्पत्य गंभीर जखमी झाले

आणि मी सडी पण एक व्हिडिओ पहिला घोडे पडला म्हणून शेखर नायकांनी तो आणि तो जायना पुढे मग तसोच जासोच घराकडे टू व्हिलर घेतली फात घेतले आणि एक वडा बोलला तो तर पुढे आता एक बोलला साडी चार वडे भरले भरता भरता हा पावलो पवलं पुढे बोड फुडल्यानं आणि झाले किती दोघा दोघा एक दो आणि बायक बेसून आम्ही उदिक भरलेले आणि काम करता थंयसर त्यांना मातूच कळना बाबा तो वंडा म्हणून खड्डो पडला म्हणून तो आता ती फड्ड्यान दोघां पडली ती जाऊन असली दिल्लीची या बोडगेश्वर त्यांना वाचयली कोशिवा वा बोडगेश्वर जाणार बापडी बाबडी त्यांना हा डॉक्टर प्रमोद सावंत सी एम तुझेकडे मागता जी कॉन्सन ऑथरिटी आय त्यांना सांगून जर तुमच्याकडे दामर घालू जे ना, नाकास घालू पण एक काम करा जे वडे पण पडल्या त्यांरूच उड्या ॲक्सिडंट जाऊच ना न आता इतके जाणार तुमच्याकडे बस सिंपल मनीस करता तुमच्याकडे पावर तुमचे तुमचेकडे असा हा प्लीज हा तुमचे तुमचेकडे हेच वाढे न्हू जे आख्या गो पडला पण सगळे वडे भोरत काढा कसे काढा लोबर घालात पहिले भोरत काढा जे वत पडले तुम्ही वत ना पावस पडता आणि घालून देणार दांबर पण किती करा वत पडले म्हणत दांबर घाला झाली इझी आयडिया अरे तुम्ही करीना कोण करतले सांग प सगळे राज्य तुमचेच मरे फूल बीजेपी, जे पी आणि लोकांनी कोणाक सांगा कालंगूट ज्या ज्या जाग्यावर दिसतं पण थंजर हा भरता पण हा कोणाचे पैसे घेना थोडे लोक मला म्हणतात पिसो म्हणून किऱ्याक गोयचं मोग हा गोयच्या मातेचा मोग आहे आणि गोयच्या लोकांचा मोग आहे मला मला जो किती राहले संसारात कोण मोडलेले तुटलेले पडलेले ना सगळे आमचे गोयचे भाव बरे भाषे भोवचे बरे रस्ते असे त्यांना जून झुम तरी का जाऊ भोव गेलो थंसर बायके असे रस्ते हा पण सोर्सीस सारखे एक वडना रस्त्या आणि हे लोक पण हंगून खणके असं येता झूम झूम करून आणि उद्या भरलेलं असा ते पडत मारे कसे जातले सांगा तुम्ही तर पुढे सरा कसे जातले जकना तुम्ही सरा फे रस्ते उरले मागता हात ते बोडगेश्वर आज जोडून मागता देवा Ya, minister baba. Tu buddi dire baba, buddi di.